नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं. आणि आपण सर्व आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद बरं का. तर आता मी तुम्हाला जंगल दाखवत आहे इथलं आणि ह्या जंगलच्या बाजूलाच मी शेळ्या चारत आहेत. तर खूप काटेरी जंगल आहे पहा, आतमध्ये थोडं जाऊन दाखवतो. आणि इथे आहे ना ह्या जंगलामध्ये खूप वाघ, चित्ते, बिबटे वाघ आहेत. एक दोन वेळा शेळ्या पण त्यांनी इथं पकडलेल्या आहे बरं का. तर खूप अडचणीचं जंगल आहे, थोडं आत जाऊन दाखवत आहे. आणि काटेरी बाभळ आहे ती, त्या बाभळीच्या आतमध्ये शेळ्या गेल्या का लवकर सापडत नाही. आणि नेमक्या त्या अडचणीमध्ये त्यांना चारा चांगला आहे, त्याच्यामुळं आत अडचणीमध्येच घुसत आहेत बरं का त्या. त्याच्यामुळं ना अडचणीमध्ये मी येऊन देत नाही इकडे त्यांना. तर हे पहा, असं आतमध्ये जंगल आहे पहा, पूर्ण पुढं काही दिसत नाही आहे, सर्व बंद झालेलं आहे. हे पहा, तर हे असं जंगल आहे पहा. आणि याच्याच बाजूला आपण शेळ्या चारत आहे, ह्याच्याच बाजूला हे माळरान आहे आणि तिथं आपण शेळ्या चारत आहे बरं का. तर आता मी तुम्हाला माझ्या शेळ्या दाखवत आहे कशा चरत आहेत. आपण आठ वाजता सोडल्या होत्या बरं का यांना, आणि आत्ता जवळपास साडे अकरा वाजलेले आहेत. तर आपला थोड्या वेळाने घरी जायचा टाईम होत आहे, थोड्या वेळाने आपण यांना घरी घेऊन जाणार आहे. तर माझा हे चारवायचं तुम्हाला जागा दाखवतो ही, कसं चारा वगैरे कसं आहे, मस्त चरत आहे पहा. बकरांसारख्या आपल्या शेळ्या खाली चरत आहेत पहा. बकरंसुद्धा असे खारत खाली चरत नसतील, तर ह्या सर्व खाली चरत आहेत. आणि काही शेळ्यावरती भागले त्यांचं, वरती बसलेले आहेत आणि ऊन झालेलं आहे आता थोडं जास्त, त्याच्यामुळे काही बसलेले आहेत. तर मी त्या तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, आणि हे पहा, हे असं माळरान आहे बरं का एवढं शेळ्यांना चारण्यासाठी. आणि इथं दोन तीन दिवसा मिळून मी रान बदल करून शेळ्या चारायला आणत आहे. तर हे पहा, हे पहा आपली बिट्टल गावरान शेळी क्रॉस बरं का पिल्लं. हा मेल आहे, ही फिमेल आहे. हे दोन्ही सक्क भाऊ बहीण आहेत बरं का. हे बिट्टल क्रॉस केलेलं आहे आपण गावरान शेळीला. आणि तुम्हाला आणखीन पुढच्या शेळ्या दाखवत आहे मी.